काळम्मावाडी धरणातून सध्या दूधगंगा डाव्या आणि उजव्या कालव्यात पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. बुधवारी मध्यरात्री पाण्याच्या जोरदार प्रवाहाने पनोरी इथल्या बोगद्याजवळ भगदाड पडले आहे. यामुळे कालव्याखालील हजारो हेक्टर शेतपिकांचे नुकसान झाले आहे. कालव्याच्या परिसरातील शेती जलमय होऊन पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती. मातीमिश्रित गढूळ पाणी पुन्हा दूधगंगा नदीत मिसळले आहे. काळम्मावाडी धरणातून या दोन्ही कालव्याच्या दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर कालवाफुटीच्या घटना यापूर्वीही वारंवार घडून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. आज घटनास्थळी तहसीलदार अनिता देशमुख यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या. कालवाफुटी रोखण्यासाठी पाटबंधारे विभागाने कालवा दुरुस्तीची कामे हाती घेण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.